पॉलिटिकल रिझर्वेशनचा कट्टर विरोधी आहे. या कारणाने की इम्तियाज जलीलला जे संधी मिळाली होती लोकसभेमध्ये जाण्याची, अ, विचार करा तुम्ही, या शहराला ज्याला एक एक कम्युनल टॅग लागलेला आहे की तर खूप हायपर सेन्सिटिव्ह सिटी आहे, काही झालं तर असं दंगा होता हिंदू मुस्लिमांचा. त्या काळात जेव्हा मी जिंकलो दोन हजार उन्नीसला, मला एक सिल्वर लाईनिंग का दिसली त्याच्यामध्ये ह की खूप सारे नॉन मुस्लिम एज्युकेटेड यंगस्टर्स जे आहे त्यांनी हे बघितलेलं नाही की हे माणूस कोणत्या पक्षाचा आहे करके.
नाही.
त्यांनी हे बघितलं की हे जे कॅन्डिडेट्स आहे त्यांच्यामध्ये सगळ्यात जास्त शिकलेला कोण आहे, कमी कोण, केसेस कोण कम कुणाचे आहे किंवा नाही अ, आहे, हे बघून अ, त्यांनी मतदान केलं होतं.
बरोबर.
आणि सर्व जातीचे धर्माचे यंगस्टर्स, मला माहीत नाही आहे की किरण किरणनी कुणाला वोट दिले असेल, पण तुझे आई वडील हे होऊ शकतं की तुम्ही भट- कट्टर भारतीय जनता पार्टीचे, शिवसेनेचे किंवा काँग्रेसचे समर्थक.
होय.
बट ॲज अ यंगस्टर मी बघितलं त्या काळात अनेक यंगस्टर्स माझ्याकडे यायचं आणि ते सांगायचे की माझ्या आई बापाने नाही का ते भाजपला मतदान केलं, पण मी तुम्हाला मतदान केलं. तर मला त्याच्यामध्ये नाही का एक सिल्वर लाईनिंग दिसली की यंगस्टर्स जे आहे ना ह, त्याच्यामध्ये आजही एक फिलिंग आहे.
बिलकुल. हां.
हा, तर हे संधी मला रिझर्वेशनमुळे नाही मिळाली. ह. हे संधी कुठे ना कुठे त्या यंगस्टर्सला असं दिसलं की हे माणूस आपल्या प्रश्न घेऊन लोकसभेमध्ये जाऊन ते प्रश्न विचारणार अ, आहे.
बिलकुल.
दोन हजार चोवीसचा पराभव का झाला की सर्व लोकांना असं वाटलं की नाही रे बाबा, ह, आता आपला जात, आपली धर्म, ह, आपला मजहब, ह, त्या अनुषंगाने आपल्याला मतदान करायचं अ, आहे. मी लोकांना हे सांगायचं, तुम्हाला इम्तियाज जलील पटत नाही ना, त्यांना मतदान करू नका, पण ज्यांना तुम्ही पाठवणार आहे लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये की ते कमीत कमी शिकलेलं असायला पाहिजे, ते कमी कमी बोलणारं असायला पाहिजे.
हो, बिलकुल.
कारण दिल्ली एक अशी इन्स्टिट्यूशन आहे पार्लमेंटची की जिथे तुम्ही फक्त टेबल वाजवण्यासाठी जाणार असेल तर पाच वर्ष तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या जिल्ह्याला किती मागे टाकणार आहे याचा विचार आज तुम्हाला दिसणार नाही ते अ, की ती काय आपण किती बॅकवर्ड पाच वर्षामध्ये होतो. कारण त्या दिल्लीमध्ये सेक्रेटरीज इतके हुशार असतं, ते माणसाला खासदाराला बघूनच त्यांना हे कळतं की हे त्याच्यामध्ये किती मेरिट आहे का.
मग तुम्हाला दोन हजार चोवीसचा पराभव फक्त धर्माकडे बघून झाला असं वाटतं का?
मला नाही, सगळ्यांना वाटतं. आणि याचं उत्तर आपण खुद as a journalist, as a young journalist तुम्ही याच्या बाबतीत विश्लेषण अ, करा की इम्तियाज जलीलचा पराभव कशामुळे झालेला आहे. अ, त्या पाच वर्षामध्ये इम्तियाज जलीलने कोणत्या जातीचा धर्माचा मुद्दा काढला होता, ह? अ, कोणता तेढ निर्माण करण्याचं काम केलं होतं, ह? हेच इम्तियाज जलील आ- आ- आहे जे जेव्हा राम मंदिरामध्ये हं, हे एक प्रकरण घडलं होतं, तर तुम्ही या शहराच्या बाबतीत कधी विचार करू शकता का की एका मुस्लिम माणूस जे आहे ते मंदिरामध्ये जाऊन बसलं होतं रात्रभर आणि त्या सगळ्या लोकांना सांगितलं होतं की माझा जीव गेला चालेल, पण मी कोणालाही या मंदिरामध्ये आत गे- अ, अ, येऊ देणार नाही करके.
होय.
आणि त्याच्यानंतर हे सगळ्या पोलीस डिपार्टमेंटलाही माहीत आहे की हिंदी फिल्मासारखा होतं नाही का, एकदम एंडच्या सीनमध्ये पोलीस येतात.
हो.
अ, तर रात्रभर ते झोपलेले होते सगळे पोलीस डिपार्टमेंट. आणि मी नसलो असतं तर मला माहीत आहे की दुसऱ्या दिवशी जे रामनवमीचा त्योहार होणार अ, होता, किती मोठा सण आहे ते अ, दिवस आहे हिंदू बांधवांसाठी. मी उत्तर राज्यामध्ये बघितलेलं आहे, आपल्याकडे तर काहीही जास्त इतकं होत अ, नाही जितकं उत्तर राज्यामध्ये. मला माहीत होतं की इतकंही काही झालं अ, तर माझ्या शहराला इतकं मोठा एक अ, एक दाग बोलते नाही का, धब्बा लग जाएगा उसमें अ? आणि केंद्रबिंदू ह, की epicenter epicenter of riots in India की कशामुळे, तर या शहरामध्ये अ, एका राम मंदिरामध्ये असा असा प्रकार घडला आणि त्याचा उद्रेक जे आहे पूर्ण देशामध्ये पसरला असता.
आणि तुमच्या टेन्युअरमध्ये.